हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आपण जे पाहत आहे हा सुंदर अंतरपाट आपण आता या भागात कसा करायचा हे बघणार आहे. अंतरपाट हा आपल्या इथे महाराष्ट्रात तसंच इतरही काही राज्यांमध्ये लग्नात, मुंजीत वगैरे महत्त्वाचं आणि शुभ असं वस्त्र समजलं जातं. दोन कुटुंबांच्या मध्ये असलेलं अंतर हा अंतरपाट एका विशिष्ट ऋचा किंवा एक विशिष्ट मंत्र म्हटल्यानंतर अंतरपाट दूर केला जातो आणि त्यानंतर दोन कुटुंबांचा मधलं अंतर दूर होतं, ते एकत्र येतात. तसंच मुंजी आणि त्या दोन व्यक्ती ज्या असतात नवरा नवरी, ते तर त्यांच्यातलं अंतर कमी होऊन ते एकमेकांमध्ये समरस होतात. तसंच मुंजीत जर असा अंतरपाट धरलेला असतो तो प्रथम गुरु म्हणजे वडील, तर व गुरुचे लीन होण्यासाठी हे मधलं अंतर काढल्यावर गुरुशी तो शिष्य लीन होतो आणि मग शिक्षणाला सुरुवात होते. तर इतकं महत्त्वाचा हा अंतरपाट आपण क्रोशानी करते बघा. अतिशय सुंदर असे त्यावर सगळे शुभ चिन्ह आपण घेतलेले आहेत. ओम आहे, शुभ लाभ आहे, स्वस्तिक आहे, कलश आहेत आणि खाली आंब्याचं सुंदरसं तोरण आहे. मोत्यांनी आणि जरीच्या रेषांनी सजवलेलं असा हा सुंदर अंतरपाट तुम्हाला खूपच आवडेल आणि तुम्हाला करायलाही तो खूप आवडेल याची मला अगदी खात्री आहे. याची जी लांबी आहे अंतरपाटाची ती जवळपास बेचाळीस इंच आहे आणि उंची जी आहे ती या तोरणासहित, खालचं जे आंब्याचं तोरण केलं आहे मी त्याच्यासहित जर धरलं तर पंचवीस इंच आहे. सगळ्या लोकर वापरल्या ज्या आहेत आपण त्या नुसत्या वर्धमान मिलेनियमच्या साध्या लोकर आहेत, अगदी कोणतीही स्पेशल लोकर नाही वापरलेली आहे आणि थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची सुई वापरलेली आहे आपण. आता हा अंतरपाट अक्षरशः म्हणजे एकूण एक टाका मी करून दाखवणार नाही आहे. एक तर खूप मोठा आहे आणि त्यातले बहुतेक भाग आपण एकेका भागामध्ये केलेले आहेत व्हिडिओ, त्यामुळे असा अखंड न करून दाखवता मी फक्त तो कसा केला आहे हे तुम्हाला सांगणार आहे. सुरुवात करू आपण या मधल्या ओमपासून. आता हा ओम जो आहे तो तुम्हाला दिसत असेल तर बाकी सगळं डबल क्रोशेने केलं आहे, पण हा ओम मात्र सिंगल क्रोशेमध्ये केलेला आहे पहा मी. आणि या ओमचा वेगळा व्हिडिओसुद्धा मी केलेला आहे. जसं त्यात मी सांगितलं आहे की ओम हे अक्षर तसं खूप, हा जो ओम आहे आपण काढलेला हा अतिशय गुटगुटीत आणि छान लोभस असं ओम आहे. आणि इतर जे मी पाहिले, ॲक्च्युअल मी करूनही पाहिले की तुम्हाला सिंगल क्रोशे आवडत नाही मला माहीत आहे, तर डबल क्रोशे तो ओम कसा करता येईल यासाठी मी दोन तीन प्रयत्न केले, पण ते मला आकार ओमचे आवडलेच नाही जे आकार आले त्यांनी, त्यामुळे म्हणून मी ठरवलं की हा भाग सिंगल क्रोशेनी करायचा. त्यामुळे आधी सुरुवात मी इथून केलेली आहे. हा मधला भाग आपण ओमचा केलेला आहे जो की सिंगल क्रोशेनी केला आहे. चौतीस टाके आहेत हे आणि चौतीस उभे पण ओळी झालेल्या आहेत त्या.
तर असा हा सुंदर ओम आधी करून घेतला आहे. आता यानंतर शुभ आणि लाभ करणं तसं कठीण आहे, कारण इकडे हे टाके वाढवून आपण लाभ आणि शुभ हे दोन्ही आपण डबल क्रोशेनीच केलेलं आहे आणि याचे आपण वेगळे व्हिडिओसुद्धा केलेले आहेत, जे की आपल्या लग्नाच्या रुखवतासाठी किंवा लग्नप्रसंगी दाराभोवती लावतात ते आपण दोन गोल दोन चौकोन केले होते, त्यात आपण शुभ आणि लाभ कसं लिहायचं हे बघितलेलं आहे. त्यामुळे हे लाभ तर तुम्हाला छान लिहिता येईल इकडे जाऊन, पण शुभ लिहिण्यासाठी मात्र थोडं मी उलटं काम केलेलं आहे, म्हणजे इकडनं सुरुवात केलेली आहे. तर हे आपलं जर आधी लिहिलेलं असलं तर, किंवा आता हे समोर असल्यामुळे सोपं जाईल तुम्हाला. तर आधी या पिवळे डबल क्रोशे, मग या दोन लाल रेघा, मग पुन्हा तीन पिवळे, त्या तिसऱ्यात मध्ये लालनी सुरुवात करून असं उजवीकडून डावी, डावीकडून उजवीकडे येतो आपण नेहमी, पण इथे मी उजवीकडून डावीकडे गेली आहे. पण तुम्हाला असं जर नसेल करायचं, नेहमीप्रमाणे तुम्ही जर सरळ सरळ शुभ असं सुरुवात करून केलं तरी चालेल. मग ते फक्त ओमला इथे आपण सरळ जोडून घ्यावं लागेल, टॅपॅसी निडलमधून त्यांनी आपल्याला शिवून घेता येईल असं मध्ये, तसंही केलं तरी चालेल. आणि लाभ मात्र या ओमच्या नंतर आपण सरळ टाके उचलून डबल क्रोशेमध्ये करू शकतो. आता एवढा पार्ट झाल्यावर पुढचं मात्र मी अखंड केलेलं आहे. म्हणजे आता ही जी पट्टी आहे आपली एक आडवी पट्टी मधली तयार झाली आता. त्यानंतर हे सगळे टाके आपण प्रत्येक डबल क्रोशेच्या ओळीत दोन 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 खांब करून, आणि हे तर सिंगल क्रोशेच आहे त्यामुळे याच्यात टाकेच आहे आपल्याजवळ, तर ते सगळे टाके उचलून आणि या डबल क्रोशेच्या ओळींमध्ये दोन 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 डबल क्रोशे करून आपण हे वरची पहिली डबल क्रोशेची ओळ पूर्ण केली. जरीची नाही, पिवळी जरीची जी ओळ आहे ती स्लिप स्टिचनी सगळ्यात शेवटी केलेली आहे, ही वरची आणि ही खालची सुद्धा. तर आधी आपण सगळी ही पिवळी डबल क्रोशेची ओळ करून घेतली आहे. तर यात किती टाके झाले आहेत हे पहिले मोजा तुम्ही. जसं आपल्या बाबतीत जर पाहिलं तर हे ओममध्ये तेहतीस टाके आहेत, चौतीस म्हटलं मी पण ते उचलल्यावर इथे तेहतीसच झाले. नंतर शुभ लिहिताना या सदोतीस ओळी आहेत, <clears throat> लाभ लिहिताना सुद्धा या सदोतीस ओळी झाल्या आहेत. मग सदोतीस प्लस सदोतीस म्हणजे चौऱ्याहत्तर ओळी झाल्या आहेत प्रत्येकी, आणि प्रत्येकात दोन दोन टाके घेतले आपण इथे जेव्हा डबल क्रोशेची ओळ केली तेव्हा, की डबल क्रोशेच्या एका ओळीत दोन डबल दोन टाके येतात. तर असे आपले हे एकशे अठ्ठेचाळीस टाके झाले, प्लस हे तेहतीस मधले ओमचे, असे मिळून टाके झाले आपले एकूण एकशे एक्क्याऐंशी, बरोबर. आता तुमचे जसे होतील, एखादा कमी जास्त व्हायचं तर कारण नाही, कधी जास्त होऊ शकतं, कारण हे मधले चौतीस होते, जास्त झाला तर एखादा टाका दोनाचा एक करून एकशे एक्क्याऐंशी करू आपण. मग एकशे एक्क्याऐंशी झाल्यावर आता पुढे तुम्हाला हे डिझाईन करायचं आहे, वरचं कलश आणि हे तीन स्वस्तिकं आणि मग परत कलश. आता या एकशे एक्क्याऐंशी टाक्यांची विभागणी कशी करायची हे आपण, हा कलश जो आहे त्याचा आपण ऑलरेडी तोरण केलेलं आहे, हे स्वस्तिक आणि कलशाचं तोरण आपण केलं आहे. तर हा असाच कलश सेम हाच्या हाच आपण आपल्या इथे सुद्धा केलेला आहे. म्हणजे जो कलश आपण तोरणात दाखवलेला आहे त्या कलशासाठी आपल्याला बावीस टाके लागले आहेत आणि तेरा टाके आपण आधी सोडलेले आहेत हे कलश सुरू करण्याच्या आधी. आणि ही जी रुंदी आहे ही बावीस टाक्यांची आहे, या पानापासून या पानापर्यंत. तर बावीस प्लस तेरा म्हणजे पस्तीस टाके या कलशाला. तसेच इकडे सुद्धा हे तेरा टाके सोडले आहेत आणि मग मधले बावीस टाक्याचा कलश केला आहे. तर हे पस्तीस टाके असे सत्तर आपण त्या एकशे एक्क्याऐंशीमधून मायनस करू. दोन कलशाचे मिळून सत्तर टाके झाले. तर हे सत्तर जर त्यातून काढले तर एकशे अकरा टाके उरले. आता या एकशे अकरामध्ये आपल्याला ही तीन स्वस्तिकं बसवायची आहे आणि त्याच्यामध्ये जागासुद्धा सोडायची आहे. तर स्वस्तिक मात्र हे जे आपण केलं होतं तोरणामध्ये, हे जे तोरणामध्ये आपण स्वस्तिक केलेलं आहे हे मला त्या अंतरपाटाच्या मनाने बरंच लहान वाटलं, कारण यात आपल्याला फ दहा टाके वापरले आहेत आपण आणि पाचच ओळींचा हा कलश आहे. म्हणजे इथे आपण दहा टाके आणि पाच ओळी असं फक्त केलेलं आहे. तर हा आपल्याला फार लहान वाटला लहान वाटलं स्वस्तिक, म्हणून मग मी त्याहून थोडं मोठं करून पाहिलं. हे पंधरा टाक्यांचं स्वस्तिक आहे, पण हे सुद्धा थोडं लहानच वाटायला लागलं तिथे, म्हणून हे जे केलेलं आहे हे सतरा टाक्यांचं स्वस्तिक आहे, त्याचा हा नमुना करून पाहिला. तर सतरा टाके म्हणजे आपण या स्वस्तिकच्या रेघा ज्या आहेत त्या सगळ्या तीन तीन टाक्यांच्या ठेवल्या आहेत, ज्या की तोरणात आपण दोन दोन टाक्यांच्या ठेवल्या होत्या. आणि हे मधलं जे अंतर आहे हे चार टाक्यांचं ठेवलं आहे, पहा दिसतंय स्पष्ट ह्याच्यात. त्यामुळे हे तीन आणि चार सात, हे तीन दहा आणि इकडे परत सात, अशा सतरा टाक्यांचं हे स्वस्तिक आहे. ही म्हणजे मधली ओळ जी आहे ही सतरा डबल क्रोशेची आहे, जी की आपल्या तोरणात फक्त दहा डबल क्रोशेची होती. आणि हे जर तुम्ही हा नमुना पाहिला तर यात पंधरा डबल क्रोशेची आहे. तर मी सतरा डबल क्रोशेची करायची ठरवली, त्यामुळे हे तिन्ही स्वस्तिक सतरा डबल क्रोशेची जागा एवढी, ही जागा सतरा डबल क्रोशे एवढी आहे. म्हणजे सतरा त्रिक एक्कावन्न टाके आपल्याला तीन कलश तीन स्वस्तिकांना लागणार आहे. म्हणून मग एक एकशे एक्क्याऐंशीमधून सत एकशे एक्क्याऐंशीमधून आधी सत्तर काढले कलशाचे तर एकशे अकरा उरले, आणि मग तीनचे हे एकावन्न टाके जर काढले तर साठच टाके आपल्याला उरणार आहे. म्हणजे आता जे कलशाच्या नंतर आणि सगळ्या स्वस्तिकांच्या मध्ये या चार जागी आपल्याला जी टाके सोडायचे आहेत, मी इथे तुम्हाला चित्र काढून दाखवलं आहे पहा की हे स्वस्तिक प्रत्येक दोन दोन स्वस्तिकच्या मध्ये आणि कलशन स्वस्तिक यामध्ये अशा चार जागी आपल्याला टाके सोडायचे आहे. इकडे शेवटी आणि सुरुवातीला तेरा तेरा टाके आपण सोडले आहेत, त्यामुळे या चार उरलेल्या साठ टाक्यांमध्ये म्हणून साठला चारनी भागलं तर पंधरा पंधरा टाके येतात हिशोबाने. त्यामुळे आता आपण काय केलं, तर हे इथे तेरा टाके सोडून कलश केला, मग सतरा सॉरी पंधरा टाके सोडून हा सतरा टाक्यांचं स्वस्तिक केलं, पुन्हा पंधरा टाके सोडले. हे जर तुम्ही मोजले तर तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ आणि तीन बारा आणि तीन पंधरा करेक्ट. तर पंधरा टाके सोडून पुन्हा दुसरं स्वस्तिक, पुन्हा पंधरा टाके सोडून तिसरं स्वस्तिक आणि हे पंधरा टाके सोडून कलश. तर अशा पद्धतीने गणित केलं आपण. आणि एवढे टाके सोडून आपण हे तीन कल स्वस्तिक आणि दोन कलश हे डिझाईन वर केलं आहे. वर कसं केलं तर यात सरळ टाके उचलून करता आलं. आता असंच जर खालचं करतो म्हटलं, असेच टाके वर उचलून उचलून म्हणजे प्रत्येक खांबाच्या ओळीत दोन दोन घेऊन असं इकडून इकडे जर गेलो असतो तर हा कलश उलटा आला असता. तर तसं आपल्याला नको होतं, सगळे कलश आपल्याला एका डायरेक्शननी उभेच हवे होते दोन्ही कलश, आणि म्हणून मग हा पीस आपल्याला वेगळा करून घ्यावा लागला. असं इकडून इकडे मग उलटं उलटं यावं लागलं असतं. हा तीनाचा एक आहे तर असं असं येणं कठीण होतं, म्हणून मी सरळ खाली एकशे ब्याऐंशी टाके एकशे एक्याऐंशी जितके आपण त्यात होते तर तेवढे टाके घातले आणि तेवढे टाके घालून एकशे एक्याऐंशी टाके हे खाली घातले आणि ते घालून पहिल्यांदा पिवळ्याचे खांब खांबाच्या ओळी करून घेतल्या पाच, पा एक दोन तीन चार पाच, जसे इथे पाच आहेत म्हणून वर पाच आहेत म्हणून खालीसुद्धा आपण पाच घातल्या. आणि मग त्यानंतर आपलं कलश आणि स्वस्तिकचं डिझाईन सेम वरच्यासारखं तितकेच टाके सोडून अगदी तसंच सिमेट्रिकल, काहीच फरक नाही आहे या वरच्या पट्टीत आणि खालच्या पट्टीत. तर असं आपण हे डिझाईन घातलेलं आहे. आता एवढं सगळं झाल्यानंतर हा चौकोन पूर्ण तयार होईल तुमचा. त्यानंतर आता आपल्याला याला बॉर्डर काहीतरी करायची होती, तर त्या बॉर्डरसाठी मी फक्त हे थोडे मोठे मोती वापरले आहेत. आणि आधी आपण पूर्ण आडव्यास एक डबल क्रोशेची पिवळ्याची ओळ करून घेतली, कारण हे खांबाचं डिझाईन होतं. त्यात दोन दोन टाके करून आधी एक एक्स्ट्रा ओळ डबल क्रोशेची केली. त्यानंतर या क्रि डार्क कलर जो आहे नारळासाठी जो वापरला आहे तो कलर, त्याच कलरनी इथे आपण सिंगल क्रोशेची बॉर्डर केली. बॅकग्राऊंड पिवळ्यानी आधी डबल क्रोशेची मग सिंगल क्रोशेची बॉर्डर, आणि त्यानंतर मोती कसे घातले तर दोन सिंगल क्रोशे आणि तिसऱ्या सिंगल क्रोशेच्या वेळेस मोती के घातला एक. प्रत्येक वेळेस ओवून नाही घेतले, पॉईंट फाईव्ह एम एमची सुई घेऊन ते घातलेच आहे प्रत्येक टाका करताना. तर असं प्रत्येक दोन टाके विणले सिंगल क्रोशे, तिसऱ्यात मोती घातला आणि मोती घातल्यावर एक टाका सोडून दिला. पहा इथे तुम्हाला स्पष्ट दिसतंय की एक टाका आपण खालचा सोडून दिलेला आहे आणि मग पुढचे दोन विणले आहेत. तर असे आपण हे मोती ओवलेले आहेत, तीन बाजू आपण तशा केल्या आहेत, वरची आणि दोन्ही बाजूच्या तीन, एकूण तीन बाजू आपण मोती घालून केल्या आहे. त्यानंतर प्रश्न आहे या गो पानांचं तोरण. आता हे खूप सुंदर असं तोरण आपण केलेलं आहे. आपल्याला शुभ म्हटलं की आंब्याच्या पानाचं तोरण हवंच असतं आणि म्हणून मी याची बॉर्डर इतर कोणतीही न करता, नाही तर इतर खूप बॉर्डर आहेत आपल्याजवळ छान छान, अनेक डॉलीजला आपण केलेलं आहे, पण इथे आपण त्यासाठी आंब्याच्या पानाचं तोरण केलं. आता ही पानं कशी केली आहे, तर ही आयडिया सेम आपली ओटी पिशवी केली आहे ना आपण, ओटीची बॅग तशीच आहे, फक्त ती ओटीची बॅगचे पानं जी आहेत ती दहा सिंगल दहा चेनची आहे, तर ही मी इथे चौदा चेनची केली आहे. चौदा चेन, एक चेन सोडून मग जसं आपण नेहमी पानासाठी करतो तसं. त्यासाठी आधी पूर्ण पहिली ओळ कशी राहील तर डबल सिंगल क्रोशे. तर पहिली ओळ कशी केली आपण की पूर्ण पहिलं इथे एक चौदा चेनचं <clears throat> चौदा चेन केल्या, मग दुसऱ्या चेनपासून सगळ्याला सिंगल क्रोशे केले त्या चौदा चेनवर, मग आठ सिंगल क्रोशे, पुन्हा चौदा चेन, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुन्हा आठ सिंगल क्रोशे इकडे पिवळ्यावर, पुन्हा चौदा चेन, प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, तेरा येतील सिंगल क्रोशे आणि मग परत आठ चेन, आठ सिंगल क्रोशे. तर याप्रमाणे आपण हे केलं. तर हे चोवीस पानं आले आपल्या लाईनीत. आता दुसऱ्या ओळीत काय केलं मग, तर या आठ सॉरी हे जे तेरा सिंगल क्रोशे होते या तेरा सिंगल क्रोशेवर आपल्याला हे पान करायचं आहे. तर त्यासाठी आपण काय केलं पहा, मी तुम्हाला मुद्दाहून लिहिलेलं दाखवते आहे म्हणजे तुम्हाला लिहून घेता येईल आणि पटकन करता येईल तसं. पहिली ओळ काय केली, आठ सिंगल क्रोशे चौदा चेन आणि मग त्या चौदा चेनवर एक एक सिंगल क्रोशे. लक्षात आलं? म्हणजे आपण आठ सिंगल क्रोशे करणार, चौदा चेन या आणि पहिली चेन सोडून तेरा सिंगल क्रोशे त्या चौदा चेनपैकी, मग परत आठ सिंगल क्रोशे. तर अशी ही पहिली ओळ, आठ सिंगल क्रोशे, चौदा चेन, तेरा सिंगल क्रोशे. आणि मग दुसरी ओळ काय करणार, तर या तेरा सिंगल क्रोशेवर काय करणार बघा, आधी पान कसं करणार, एक स्लिप स्टिच, दोन सिंगल क्रोशे, दोन हाफ डबल क्रोशे, तीन डबल क्रोशे, दोन हाफ डबल क्रोशे, दोन सिंगल क्रोशे आणि एक स्लिप स्टिच. किती होतात मोजा, एक दोन दोन, म्हणजे हे पाच झाले. इकडे सिमेट्रिकल असल्यामुळे तसेच पाच, तर पाच आणि पाच दहांमधले तीन, तेरा झाले बरोबर. तर या तेरा जे सिंगल क्रोशे केले होते वर, त्या तेरावर बरोबर हे पान तयार होईल. आणि इथला शेवटचा सिंगल क्रोशे झाला की परत सॉरी स्लिप स्टिच झाली शेवटची, की या आठ सिंगल क्रोशेपैकी पहिल्यावर स्लिप स्टिच, सहा सिंगल क्रोशे, शेवटचा टाका सोडून द्यायचा आणि मग परत पुढचं पान करायचं. एवढं पान पूर्ण झाल्यावर बेस स्टिचमध्ये एक बेस म्हणजे हा खालचा पहिली सिंगल क्रोशेची ओळ जी केली असते ना ती, तर त्यावर एक स्लिप स्टिच, सहा सिंगल क्रोशे, एक टाका शेवटचा सोडायचा आठपैकी आणि मग हे पानाचं पुन्हा करायचं. तर असे हे पूर्ण पानं केले आहेत आपण चोवीस. आणि सगळे पानं झाल्यावर हे असे जे पॉमपॉम मिळतात, रेडीमेडच मिळतात, हे रेडीमेड आहे माझे घेतलेले, तर त्याचे छान झेंडूच्या फुलासारखं लावलं आहे त्याला आपण मध्ये तीन तीन पानं सोडून. तर असं सुंदर हे आपलं हे अंतरपाट अतिशय सुंदर झालेलं.
जो बघेल तो त्याचं कौतुक केल्याशिवाय राहत नाही आहे, इतका आवडतो आहे सगळ्यांना, ज्यांना ज्यांना दाखवलं मी त्यांना. तर असा हा सुंदर अंतरपाट, जवळपास साडेतीनशे ग्रॅम याला लोकर लागलेली आहे, त्यामुळे अर्थातच वेळही खूप लागतो आणि ओम वगैरे अतिशय सुंदर आकार आलेला असल्यामुळे खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतोय हा अंतरपाट. तर मला वाटतं, आणि हां, सगळ्यात शेवटी एक राहिलं, तर सगळ्यात शेवटी आपण जरी कॉर्डनी इथे फक्त स्लिप स्टिचच्या दोन ओळी केल्या, ही एक आणि ही एक, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही लक्षात येईल की आपण हे तीन पार्ट केलेले वेगवेगळे आणि मधला पार्ट तीन भागांमध्ये केला आहे. पूर्ण अंतरपाटाचेच तीन पार्ट पार्ट आणि मधल्या पार्टमध्ये शुभ वेगळं, ओम वेगळं आणि लाभ वेगळं, तर असे तीन पार्टमध्ये केलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी हे आंब्याच्या पानाचं तोरण. तर इतका सुंदर अंतरपाट मला वाटतं अगदी नक्की तुम्ही करणार आणि खूपच आवडेल तुम्हाला. मुद्दाम मी आता असं ओम काय म्हणतात त्याला, मुंजीत लिहितात ना, बटयोर महा वगैरे काहीतरी, नाही, कुर्यात बटोर मंगलम, हा कुर्यात बटोर मंगलम वगैरे असं काहीही लिहिलं नाही की जेणेकरून हा कॉमन होईल, लग्नात सुद्धा वापरता येईल, मुंजीत सुद्धा वापरता येईल. खूपच आवडला असेल तुम्हाला, मला याची खात्रीच आहे. चला पटकन लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.